बघा, तीनास चारास पाच या प्रमाणात असलेल्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा प्रश्न सोडवत असताना इथं सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी असा प्रश्न, सर्वात लहान हा शब्दप्रयोग सोडवत असताना करायचं काय? आता त्या संख्या आम्हाला गुणोत्तर स्वरूपामध्ये दर्शवल्या, जसं की त्यांचं गुणोत्तर तीनास आणि चारास पाच. प्रत्यक्षात संख्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरा नका वापरू, परंतु उत्तराप्रत जायचं कसं हा प्रश्न तेव्हा करायचं काय? सर्वात लहान तीन अंकी संख्या, सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती हा प्रश्न मनाशी, तेव्हा त्याचं उत्तर येते शंभर. बाबा, सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती तर शंभर. मग करायचं काय? या शंभर सोबत सर्वात लहान गुणोत्तर काय आहे? तीन आहे सर. मग या तीन न भागा या शंभरला. हा भाग तेहतीस त्रि नव्याण्णव म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस असा हा भाग जातो. या तेहतीस पॉईंट तेहतीस ला तेहतीसच्या समोर दशांश चिन्हानंतर काही स्थळ आहेत, लक्षात घ्या, दशांश शतांश वगैरे वगैरे. म्हणून समोरची संख्या घ्या, समोरची संख्या घ्या, अर्थात उत्तर चौतीस बाबा समजा. हे जे चौतीस उत्तर प्राप्त झालं, हा भाग म्हणजे हे चौतीस उत्तर का समजायचं तर तेहतीस पॉईंट तेहतीस असा भाग केला, याचा अर्थ तेहतीसच्या नंतर काही भाग देऊन अवशेष उरल्या उरलेला आहे, म्हणून चौतीस हे उत्तर घेतलं. लक्षात घ्या, हे चौतीस उत्तर म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की जर आम्ही असं केलं असतं इथं, जसं बाबा तीन एक्स बराबर शंभर, सर्वात लहान तीन अंकी संख्या एक्स बराबर शंभर आणि भागीला तीन, अर्थात हे एक्सचीच किंमत प्राप्त झाली असती. आता ही जी प्राप्त झालेली किंमत आहे या तीन सोबत मांडा. जसं तीन गुणीला काय तर चौतीस, इथं सुद्धा चार गुणीला काय तर चौतीस, इथं सुद्धा पाच गुणीला चौतीस. हा गुणाकार करायचा. तीन चौक बाराशे दोन, हातचा आला एक, तीन तीन नऊ आणि एक दहा, एकशे दोन ही एक संख्या, चार चौक सोळा एक, चार त्रि बारा आणि एक तेरा, एकशे छत्तीस दुसरी संख्या आणि पाच चौक वीस, हातचे आले दोन, पाच त्रि पंधरा आणि दोन सतरा, पाच चौक वीस शून्य, पाच त्रि पंधरा दोन सतरा, ही तिसरी संख्या. आता मधली संख्या म्हणजे काय असते? सरासरी असते. एखाद्या वेळेस तुमचा भरोसा नसेल तर एकशे दोन अधिक एकशे छत्तीस अधिक एकशे सत्तर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या म्हणजे काय असते? सरासरी. हे सूत्र आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे. ही बेरीज करा, जसं की सहा आणि दोन आठ, सात आणि तीन दहा, दहाशी शून्य, हातचा आला एक, दोन तीन आणि चार, चारशे आठ भागीला तीन भाग द्या. जसं की बाबा तीन एक तीन सर एक उरला, म्हणजे एक उरला झाले दहा, तीन तिरी नऊ, एक उरला झाले अठरा, तीन सख अठरा, एकशे छत्तीस ही सरासरी प्रश्नामध्ये विचारली. आणि युहाना तसा जरी विचार केला तर मधली संख्या म्हणजे सरासरी असते. प्रश्न तीनास चारास पाच या प्रमाणात असलेल्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी किती सर? एकशे छत्तीस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.